गेल्या 8 दिवसांपासून धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक बंधारे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होते आणि पंचगंगा नदीच्या वाहत्या पाण्यात रात्रीचा फायदा घेऊन कारखान्यांनी मळी मिश्रित सांडपाणी बिनधास्तपणे थेट नदीत सोडलं जात असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान कारखान्यातून हे मळीयुक्त सांडपाणी नदीत सोडलं जात असल्याचं मच्छीमार सोसायटीचे चेअरमन अरुण नाईक यांनी सांगितलं. दरम्यान नदीपात्रात थेट मळीयुक्त सांडपाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं असून शेतीही धोक्यात आली आहे. अनेक वेळा लाखो माशांचा मृत्यू झालाय, मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. पंचगंगा नदीत नदीकाठच्या कारखान्यातून सातत्यानं मळी मिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याचा आणि यातून नदीचे प्रदूषण आणि मासे मरण्याच्या घटना सातत्याने घडलेल्या आहेत. असं असताना देखील आजही अनेक कारखान्यामधील मळी मिश्रित सांडपाणी नदीत सर्रासपणे सोडलं जात असल्याचं समोर येत आहे. यामुळे अनेक गावाला मळी मिश्रित दूषित पाण्याचा पुरवठा तर होत आहे, शिवाय या सांडपाण्यामुळे इथल्या पिकांवर देखील परिणाम होतोय, असं मच्छीमार सोसायटीचे चेअरमन अरुण नाईक यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.